नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. मुंबई आणि पुणे जी एम सीची जर परीक्षेची तुम्ही तयारी करत असाल किंवा संभाजीनगर किंवा नांदेडच्या तयारी तुम्ही जर केलेली असेल आणि आता तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला या डी एम ई आरच्या भरतीमध्ये, आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये किंवा या जी एम सीच्या भरतीमध्ये जर आपल्याला पद पाहिजेच आहे तर एक विषय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आहे इंग्रजी विषय. आता या इंग्रजी विषयाची तयारी स्टेप बाय स्टेप करायची कशी, मानसिक लेवलपासून ते तुमचे हँडरायटिंग म्हणा किंवा परीक्षेमध्ये ते एज्युकेटेड गेस जे असतात तर तिथपर्यंतची कशी तयारी करायची, दहा टॉप कॉमन प्रश्न जे विद्यार्थ्यांना पडतात ते मी आपल्यासाठी आणलेले आहे. हे जर प्रश्नाचे उत्तर तुम्हाला जर आता कळाले तर तुम्हाला अभ्यासक्रमाची एक रिदम लागेल, जे रँडम डिसऑर्गनाइज्ड कधीही कोणता टॉपिक घ्यायचा आणि मग अभ्यास करायचा. वाटतं अभ्यास केलेला पण परीक्षेमध्ये काही आठवत नाही आणि सगळं काही मेहनत वाया जाते. म्हणून स्टेप बाय स्टेप तयारी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि हा सिक्रेट ॲक्शन प्लॅन जो आहे तो नव्वद टक्के विद्यार्थ्यांना माहीत नाही आहे. तत्पूर्वी आपली जी एम सीची ही संपूर्ण विषयाची बॅच जी आहे तर ती लॉन्च झालेली आहे, ज्यामध्ये आपण सगळे विषय मराठी, इंग्रजी, जी के जी एस आणि गणित हे सगळेच्या सगळे विषय नॉन टेक्निकल विषय आपण घेतो आहोत. चौदाशे नव्याण्णव फक्त याची सध्या प्राईस आहे. चला हे बाकीचं नंतर बघूया एकदा डिटेलमध्ये. बघा आता ग्रामर, वोकॅब आणि कॉम्प्रिहेन्शन कसं इम्प्रूव्ह करायचं. तुम्हाला इंग्रजी हा विषय मार्क्स देणारा आहे, तुमचं सिलेक्शन अडवणारा आहे आणि सिलेक्शन करून देणाराही विषय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. तर त्यासाठी आता ग्रामर कसं शिकायचं, वोकॅबलरीची कशी तयारी करायची आणि कॉम्प्रिहेन्शन कसं करायचं याचा याची सगळ्या विद्यार्थ्यांना काय असते की थोडीशी भीतीच असते. आता स्मार्ट पद्धतीने इंग्रजीच्या व्याकरणाचा आपण तयारी पाहणार आहोत. बघा सामान्य विद्यार्थ्यांचे काय प्रश्न असतात की सर आधी ग्रामर करावं का वोकॅबलरी करावी. म्हणजे बाजारातून कोणत्याही एका शिक्षकाचं पुस्तक आणलं की मग ग्रामर करायचं अगोदर की वोकॅबलरी करायचं ते पाहणार आहोत. कॉम्प्रिहेन्शन येत नाही, वाचताना भीती वाटते, मग काय करायचं. कॉम्प्रिहेन्शनमध्ये आता जवळपास पाच मार्काचा कॉम्प्रिहेन्शन येतो. मग कॉम्प्रिहेन्शन असा विषय आहे की फार अवघड आहे आणि ते वाचताना विद्यार्थ्यांना फेस येतो तोंडाला, पण ते वाचता येत नाही, मग त्याची भीती कशी करायची. शब्दसंग्रह रोज कसा लक्षात ठेवावा. बघा वोकॅबलरी विसरतो आपण, हे का विसरतो हे जर तुम्हाला समजलं ना तर लक्षात कसं ठेवायचं ते देखील तुम्हाला समजणार आहे, ते देखील आपण म्हणणार आहोत. ग्रामर रूल्स खूप आहेत ते आठवत नाहीत, ग्रामरचे जेवढे रूल्स आहेत तेवढे एक्सेप्शन्स पण आहेत, मग प्रत्येक एक्सेप्शन लक्षात ठेवायचा कसा हे आठवत नाही, मग मार्क्स जातात, ही भीती कशी घालवायची. पॅसिव्ह व्हॉइस आणि नरेशनमध्ये वारंवार चुका होतात तर काय करायचं. कॉम्प्रिहेन्शन वाचून उत्तर कसे शोधायचे, जरी आपल्याला पॅसेज पूर्ण नाही समजला तरी आपण स्कॅमिंग स्किनिंग या टेक्निकने आपण कशा पद्धतीने पेपर सोडू शकतो. वर्ड मिनिंग माहीत असतं पण ऑप्शनमध्ये कन्फ्यूज होतो, वर्डचा अर्थ माहीत असतो पण जे ऑप्शन येतं त्यांचा पण जवळपास सारखा अर्थ असतो, त्यामध्ये काय करायचं. एरर डिटेक्शन कसं शिकावं, जर वोकॅब किती लागते आपल्याला, एस एस सी नाही इथे जी एम सी पाहिजे, जी एम सीसाठी किती वोकॅबलरी लागणार आहे आणि क्लॉज टेस्ट नाही तर आपल्याला इडियम्स इडियम्स आपल्याला किती लागणार आहे. क्लॉज टेस्ट म्हणजे रिक्त जागा भरा, हा याच्यासाठी आपल्या जी एम सीसाठी विचारला जात नाही हा. ठीक आहे. तर बघा आता पहिला जो प्रश्न आहे, आधी ग्रामर की वोकॅब? आधी बेसिक ग्रामर करायचं आणि सोबत वोकॅबलरी घ्यायची. बघा आता ग्रामर करतानाही ग्रामर दोन पार्टमध्ये विभागलेला आहे, कदाचित तुम्हाला कोणी सांगणार नाही. इंग्रजीमध्ये शब्दांसाठीचं व्याकरण वेगळं आहे, शब्दांसाठीचं व्याकरण आणि त्यांचे नियम, त्याचे टॉपिक्स वेगळे आहेत. जसं की पार्ट ऑफ स्पीच, हे काय झालं, फक्त शब्दांचं व्याकरण झालं. हे सगळ्यात अगोदर तुम्ही करायला पाहिजे. Then वाक्याचं जे आहे तर ते व्याकरण वेगळं आहे, जसं की टेन्स झालं, active voice, passive voice, indirect, right, हे वेगळं आहे. म्हणजे तुमचं शब्दांचं व्याकरण व्यवस्थित झालं की नंतर मग तुम्ही ग्रामर जे आहे तर ते सेंटेन्सच्या ग्रामरकडे जायला पाहिजे आणि सोबतच तुमची वोकॅबलरी जी आहे, simple simple easy vocabulary word सुरुवातीला घ्यायचे. सुरुवातीला एका दिवसाला कमीत कमी पंचवीस ते तीस वोकॅब घ्यायचे, बस तेवढाच एक रिव्हिजन आणि टेस्ट वाईज त्याची आपल्याला तयारी करायची आहे. म्हणजे दिवसाला वीस ते पंचवीस वोकॅबलरी वर्ड्स आणि एक एक टॉपिक जो आहे तर तो कन्सेप्ट आपली कव्हर करून घ्यायची. ग्रामरमुळे काय होतं की रचना समजायला लागते आणि वोकॅबमुळे काय होतं की अर्थ जो आहे ना तर तो भावनिकरित्या देखील आपल्या मनाला लागतो आणि मग दोन्हीही जे आहे तर ते समजायला लागतं. पहिल्या एक दोन वीकमध्ये ग्रामर बेसिक करायचं, नाऊन, वर्ब हे जे आहे तर हे सगळं करायचं, पार्ट ऑफ स्पीच आणि टेन्स हे जे दोन हप्त्यामध्ये कव्हर करायचं आपण कव्हर करून घेणार आहे. वीक तीन पासून आपण ग्रामर, वोकॅबलरी आणि याची पी वाय क्यूची प्रॅक्टिस सुरू करणार. नंबर दोन, कॉम्प्रिहेन्शन येत नाही, काय करू? सर मला पॅसेज पाहिलं की लगेच माझे डोळे गरगर करतात, मग काय करू? घाबरायचं नाही, छोटे पॅरेग्राफ वाचायचे अगोदरपासून. मग जी एम सीचे जे जुने जे पॅरेग्राफ आहे, जसं की आता आपलं जी एम सीचे नांदेडचे पॅरेग्राफ आहे किंवा एस आपले टी सी एसचे अगोदरचे जे पॅ म्हणजे ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यांचे आपण पी वाय क्यू घेणार आहोत. त्यामध्ये आपण फ्लेवर समजणार आहोत की एक्झॅक्टली कशा पद्धतीने असतो. आता जी एम सीचा जर तुमचा जर पेपर असेल तर तुम्हाला एक्झॅक्टली फायनान्शियल किंवा काय म्हणतील की शासकीय धोरणावरती तुम्हाला पॅसेज येणार का? नाही, तुम्हाला पॅसेज येणार आहे आरोग्य विभागाशी संबंधित, हेल्थ रिलेटेडवरच येणार आहे. तर मग त्याचं आतापासून जर काही ओव्हरऑल जर वाचन जर असलं तुमचं तर ते सोपं जाईल. आपण ते सगळं पाहणार आहोत. रीडिंग तुमची हॅबिट जी आहे तर ते डेव्हलप करायची आहे आणि प्रॅक्टिसमुळे काय होईल की तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. आधी क्वेश्चन वाचायचं आणि नंतर मग पॅराग्राफ घ्यायचा आणि जे विचारलं आहे त्याच्या आजूबाजूच्या लाईनमध्ये आपल्याला शोधायचं आहे. अगोदर काय करायचं की पॅसेज सोडवताना प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचे, ठीक आहे. अगोदर पॅसेज पूर्ण वाचत बसायचा नाही, अगोदर जेवढे प्रश्न आहे पटपट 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 वाचून घ्यायचे. तुम्हाला एक पेन आणि पेपर देखील दिलेला असतो, त्या चार म्हणजे जो एक पेज असणार आहे तर त्याचे चार भाग करायचे, मराठीसाठी वेगळं, इंग्लिशसाठी वेगळं, मॅथसाठी वेगळं आणि तुमचं जे जी के जी एस आहे त्याच्यासाठी वेगळं करायचं. तर गणिताच्या याच्यावरती अगोदर प्रश्न वाचून घ्यायचे, प्रश्न वाचल्यानंतर पॅरेग्राफकडे जायचं, नंतर त्यामध्ये काही लेटर्स दिलेले असतात, स्पेसिफिक लेटर असतात, त्यांचं फुल फॉर्म लिहिलेलं असतं किंवा काही नंबर्स असतील, काही वर्ष असतील, काही क्लूसाठी काही वर्ड आलेले असतील, काही नावं आलेले असतात, काही विशेष अशी इन्फॉर्मेशन असते, ती फक्त काय करायची, हायलाईट करायची, ते वाचायचं आणि खाली लिहित चालायचं, जेणेकरून ज्यावेळेस आपण प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत पुन्हा तर त्यावेळेस ते आपल्याला काय सोपं जायला पाहिजे. ठीक आहे, अगोदर प्रश्न वाचायचे आणि नंतर मग पॅरेग्राफ वाचायचा. पॅरेग्राफ वाचतानाच आपल्याला या काय खूणगाठा लिहून ठेवायच्या आणि पटापट पटापट उत्तर सापडायचं. ठीक आहे, सोपी गोष्ट आहे. कॉम्प्रिहेन्शनची आपण प्रॅक्टिस करून घेणार आहोत. नंबर तीन, व्होकॅब्युलरी कशी लक्षात ठेवायची. बघा, रोज दहा वर्ड्स जे आहेत तर ते सिनॉनिम घ्यायचे, दहा अँटोनिम घ्यायचे, पाच आपल्याला काय करायचं इडियम्स घ्यायचे, फ्रेझल वर्ब पाच घ्यायचे, असे तीस जे आहेत तर व्होकॅब्युलरी आपल्याला डेली करायचे आहे आणि आपण ते करणार आहोत. डेली रिव्हिजन करायचं आणि नंतर पुन्हा पुन्हा वाचल्याने मेंदूत फिट होईल की हे जे रूल आहेत किंवा हे जे व्होकॅबचे शब्द जे आहेत तर ते तुम्हाला डेलीच्या डेली काय करायचे आहे, रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, नंतर ग्रामर रूल कसे लक्षात ठेवायचे. बघा, अगोदर कन्सेप्ट समजून घ्यायची, पाठ करायचा नाहीये. पाठ केल्याने कधी कोणाचं डोकं चाललेलं आहे का? तुमचं चालेल का? बिलकुल नाही. मग कन्सेप्ट आपल्याला काय करायचं आहे, समजून घ्यायचं आहे. आता मी बरेचसे शिक्षकांना पाहतो की ते टिप्स अँड ट्रिक्स वगैरे, या साठ ट्रिक्स, या वीस ट्रिक, या शंभर ट्रिक असं सांगतात आणि विद्यार्थ्यांना लिटरली ते पाठच करायला सांगतात. बघा, कन्सेप्ट जर तुम्हाला समजली तर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न कितीही घुमवून फिरून विचारला ना तर तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. जर तुम्ही ट्रिक जर पाठ केली, थोडासा जरी प्रश्न तुम्हाला घुमून फिरून आला ना की तुम्हाला तिथे उत्तर देता येणार नाही. म्हणून कन्सेप्ट आपलं एकदम पक्का असायला पाहिजे. आणि कन्सेप्ट ओरिएंटेशन आणि कन्सेप्ट जसं मी सांगितलेलं आहे तुम्हाला, जसं की ग्रामरच्या फॅमिलीमधून एक नवरा बायको आहे, नाऊन आणि वर त्यांचा मुलगा नाऊन, हे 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 सगळं जे आहेत ना तर ते अगदी एका छोट्या मुलालाही, पाचवीच्या मुलालाही समजेल या पद्धतीनं स्टोरी टेलिंगने आपण सगळा कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे, पी वाय क्यू देखील केलेला आहे. दर्जेदार. तुम्ही काय करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन एकदा डेमो बघा. जर आवडलं तर तुम्ही तिथून कोर्स परचेस करू शकता. काही प्रॉब्लेम आला तर या नंबरवरती तुम्ही काय करा की रीच आउट करू शकता. रूल जे आहे तर ते विचारतात आपल्याला, थिअरी नाही, त्यामुळे आपण त्याची काय करणार आहोत, रूल्सची जी प्रॅक्टिस आहे ती करून घेणार आहोत आणि स्वतः तुमच्या टिप्स अँड ट्रिक्स डेव्हलप होतील. जे पण विद्यार्थी पास झालेले आहेत ना तर त्यांनी स्वतःच्या टिप्स अँड ट्रिक्स डेव्हलप केलेल्या आहे. तुमचा माइंड त्या झोनमध्ये आपण नेऊन घेऊन जाणार आहोत की तिथे तुम्हाला डिस्कवरी मोडमध्ये तुमचा ब्रेन जो आहे तर तो स्वतः तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स आणून देईल. ठीक आहे. Then passive voice आणि ॲक्टिव्ह व्हॉइस किंवा नरेशनमध्ये चूक होती. बघा, आता फॉर्मॅट लक्षात नाही आणि टेन्स बदलता येत नाही. आता टेन्ससाठी आपण काय केलेलं आहे की आपला जो टॉमी आहे तो टेन्सच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल, जर नसेल पाहिलं तर बघून घ्या. त्यामध्ये टॉमी नावाचा एक मुलगा आहे, त्याला मिस्टर इंडियाचं एक घड्याळ सापडतं आणि त्याची परीक्षा असते, जी एम सीचे त्याचे पेपर आहेत. मग तो काय करतो की त्याला टेन्स समजत नाही, मग टेन्स समजायसाठी मग तो काय करतो, त्याला घड्याळ सापडतं. मग घड्याळ सापडतं तर मग त्याच्यावर तो बटणं दाबतो आणि मग पोहोचतो एका खेडेगावामध्ये भूतकाळामध्ये, मग तिथं त्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स कसा समजतो. लोक तिथं सांगतात की बाबा मी शिक्षक आहे, मी शेतकरी आहे, मी रोज शेतात हे काम करतो. डेलीच्या ज्या गोष्टी सांगणाऱ्या आहेत तर ते कसं त्याला समजतं. नंतर मग कंटिन्युअस टेन्स त्याला कसा समजतो, परफेक्ट कंटिन्युअस टेन्स कसा समजतो, नंतर तो फ्युचरमध्ये कसा जातो, प्रेझेंटमध्ये कसा जातो. एक छोटासा व्हिडिओ दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ मी तुम्हाला हायली रेकमेंड करेल, तुम्ही एकदा चेक करा. यूट्यूबवर देखील आपल्या फ्री व्हिडिओ सिरीजमध्ये तो व्हिडिओ आहे. ठीक आहे. Then passive voice active व्हॉइसमध्ये narration voice आणि टेन्समध्ये तुम्हाला जास्त खोलावरती प्रश्न येत नाहीत, कारण तुम्हाला फक्त काय की टेन्स फक्त आयडेंटिफाय करायचं. गट क आणि गट डचे जे पद आहेत तर त्याची जी डिफिकल्टी लेवल आहे तर ती जास्त नसते, त्यामुळे ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइसवर खूप जास्त प्रश्न नसतात, एक किंवा दोन प्रश्न असतात, तरीही आपण त्याला व्यवस्थित न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॉम्प्रिहेन्शनमध्ये स्पीड कशी आणावी, फास्ट कसं करावं. अगेन कॉम्प्रिहेन्शनसाठी ना स्किमिंग आणि स्कॅनिंग या ज्या दोन टेक्निक आहे त्याचा आपण उपयोग करणार आहोत. स्कॅन म्हणजे काय असतं, स्कॅन म्हणजे काय असतं आणि स्कीम म्हणजे काय असतं हे देखील तुम्हाला मी त्यामध्ये शिकवणार आहे. लाईन पकडावं लागते आणि ऑप्शन एलिमिनेशन वापरून तुम्ही एज्युकेटेड गेस कसं करू शकता, म्हणजे जर तुम्हाला एखादं उत्तर नाही जरी आलं तरीही शब्दांच्या मागच्या आणि पुढच्या वर्ड्सची किंवा वाक्यातील त्या शब्दांची अरेंजमेंट कशा पद्धतीने केली यावरून तुम्ही एज्युकेटेड गेस करून तुम्ही पटकन तात्काळ उत्तर देऊ शकता. सगळं वाचायची गरज नाही, उत्तर जे आहे ना तर ती जवळपासच असतात, ते फक्त आपल्याला थोडंसं लॉजिकली पाहावं लागतं. वर्ड मिनिंग येत नाही, जर शब्दांचे अर्थच नाही समजले तर चूक होणार आणि मग कसं करणार, कन्फ्युजिंग ऑप्शन असतात. बघा कॉन्टेक्स्ट बेस्ड मिनिंग जे आहेत ना तर ते आपण समजून घेणार आहोत आणि त्यांनी तुमचा सेन्स ऑफ करेक्टनेस डेव्हलप होईल. म्हणजे अगेन आता आपण जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की तुम्हाला पर्टिक्युलर त्या शब्दाचा अर्थ जरी माहीत नसला तरी त्या शब्दाच्या मागचे आम्ही त्या वाक्याच्या अगोदर काय आहे आणि त्या शब्दाच्या मागे आणि पुढे मागे काय आहे यावरून तुम्हाला कन्क्लुजन करता येतं आणि तुम्ही जे कॉन्टॅक्स्ट बेस्ड लर्निंगनी त्या शब्दाचा अर्थ काढू शकता आणि उत्तर देऊ शकता. हे आपण सगळं करणार आहोत. इडियम्स आणि फ्रेजेसमध्ये हे उपयोगाचं येणार आहे. एरर डिटेक्शन कसं शिकायचं, स्पॉट the error किंवा एरर डिटेक्शन. बघा एका सेंटेन्सचे चार ते पाच भाग असतात, जर I B P S असेल तर पाच भाग देईल तुम्हाला, टी सी एस असेल तर चार भाग देईल. ठीक आहे. टेन्स, वर्ब ॲग्रीमेंट आणि प्रिपोजिशन हे आपल्याला तपासावे लागतात. जर तुम्हाला एरर डिटेक्शन जर परफेक्ट करायचं असेल तर तुम्हाला नाऊन, ठीक आहे, नाऊन सिंग्युलर प्लुरल आहे, काउंटेबल आहे, अनकाउंटेबल आहे, then नंतर तुमचं वर्ब, हेल्पिंग वर्ब त्यासाठी काय लागलेलं आहे, then त्यांचं टेन्स कुठला आहे, सब्जेक्ट आणि वर्ब ॲग्रीमेंट जे आहे तर सिंग्युलर असेल तर सिंग्युलर वर्ब असायला पाहिजे, हेल्पिंग वर्ब असायला पाहिजे आणि प्रिपोजिशन जे आहे तर ते प्रिपोजिशन पण आपल्याला खूप धोका देतात, ए अँड the, हे देखील आपण करणार आहोत. एक्झाममध्ये ऐंशी टक्का ऐंशी टक्के ज्या चुका आहेत ना तर या तीन टॉपिकवरच येतात तुमच्या. ठीक आहे, तर त्यामुळे हा देखील तुमचा एक महत्त्वाचा मुद्दा क्लिअर होणार आहे. किती वोकॅबलरी लागते? आता जी एम सी तुम्हाला जर पास करायचे असेल ना तर इथे मी दीड हजार लिहिलेलं आहे, पण जर तुमच्याकडे एक हजार जरी वर्ड्स असतील, कारण गट डचं हे पद आहे, ठीक आहे, गट ड साठी खूप हार्ड डिफिकल्ट असे नवीन प्रकारचे प्रश्न जसे एम पी एस सीच्या किंवा कंबाईनच्या परीक्षेला येतात ना की नवीन प्रकारचे प्रश्न प्रकार तयार केले जातात, तसे होत नाही. जे ऑलरेडी महाराष्ट्रातील झालेल्या बाकीच्या एक्झाम आहेत तर त्यांच्यामधलेच जवळपास कॉपी पेस्ट किंवा थोडेसे आलटून पालटून प्रश्न जे तर विचारले जातात. त्यामुळे एक हजार जरी शब्द तुमचे असले तरीही तुम्ही जी एम सीचा पेपर आरामशीर क्रॅक करू शकता. पाचशे सिनोनिम आणि अँटोनिम या यामध्ये पाचशे न करता मी तुम्हाला तीनशे जरी सांगितले तरी येऊन जातील. तीनशे हे हजार वर्ड्स आणि हे तीनशे वोकॅब आपले डिटेल तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे, एक आणि एक शब्द तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत एक शंभर इडियम्स जे आहेत, शंभर इडियम्स आणि शंभर फ्रेजेस, बस एवढं जरी केला, मोस्ट कॉमन आतापर्यंत आलेल्या दोन हजार पंधरापासूनच्या इडियम्स आणि फ्रेजेस आपण यामध्ये घेणार आहे आणि त्या पी वाय क्यूमध्ये उचार विचारल्या गेलेल्या आहेत त्याच आपण घेणार आहोत. म्हणजे जे आपल्याला पाहिजे बस तेच आपण काय करणार आहोत की यामध्ये शिकणार आहोत. शेवटचा प्रश्न की सर इडियम किती पाहिजे? बघा इडियम जसं मी तुम्हाला सांगितलं की शंभर इडियम जरी केलं तरी चालेल, पण यामध्ये शंभर मी फ्रेजेस पण ॲड केलेलं आहे, फ्रेजेस, ठीक आहे. तर अशा पद्धतीने शंभर फ्रेजेस आणि शंभर इडियम्स म्हणजे दोनशे जरी तुमचं वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल किंवा इडियम्स आणि फ्रेजेस असेल तरी तुमचा पेपर जो आहे तर तो पन्नासपैकी जवळपास पंचेचाळीस प्लसपर्यंत जायला किंवा चाळीस प्लस जायला तुम्हाला काही हरकत नाही. अगेन मी बऱ्याच वेळ सांगतो सर, बघा की तुम्हाला जर पेपर जर क्रॅक करायचा असेल तर तुमचा सेल्फ स्टडी महत्त्वाचा आहे, सपोर्ट स्टडी महत्त्वाचा आणि सपोर्ट स्टडी तुम्ही कुठल्या शिक्षकाकडून शिकताय हे तेवढं इम्पॉर्टंट नाही. जर जगातल्या सगळ्यात बेस्ट शिक्षकांनी शिकवलं आणि तुमचं जर सिलेक्शन झालं तर सेल्फ स्टडीचा तर काही उपयोगच नसताना. जे पण विद्यार्थी सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं सेल्फ स्टडीनं झालेलं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर मी तुम्हाला सांगितलं, पण त्या अंमलात आणायच्या हे तुमच्यासाठी आहे. एक सेपरेट स्पेशल नोटबुक करायची, त्यामध्ये प्रत्येक टॉपिक त्याची कन्सेप्ट स्वच्छ अक्षरात लिहायची, रफ लिहायचं नाही, सगळं गिचिड मिचिड सगळी एका ठिकाणी करायची नाही. इंग्रजीसाठी स्पेशल वही करायची आहे. आणि आपलं जे ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप आणि कोर्स तुम्ही कन्सिडर करू शकता. जर तुम्ही जी एम सीची तयारी करणार असाल तर यामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि चौदाशे नव्याण्णव एक हजार चारशे नव्याण्णवमध्येच कोर्स आहे. यामध्ये सर्व विषयांच्या तुम्हाला पी डी एफ मिळतील, नोट्स मिळतील, टेस्ट सिरीज, अगदी P Y Q session, explanation, analysis, जवळपास सगळं काही आहे. मॅरेथॉन सेशन वगैरे सगळे सगळे काही यामध्ये असणार आहे. तर ठीक आहे, चला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअरमध्ये शेअर करा विद्यार्थी मित्रांसोबत तुमच्या, आणि कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही ते नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.